जम्मू काश्मीर येथे भारतीय नागरिकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बदलापूरमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी पाकिस्तानचा प्रतिकात्मक झेंडा जाळून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात 27 भारतीय पर्यटक मृत्युमुखी पडले असल्याने संपूर्ण देशभरात हळहळ व्यक्त केली जात असून पाकिस्तान विरोधात संतापाची लाट पसरत आहे. बदलापूरमध्ये सुद्धा विविध राजकीय सामाजिक संघटना या हल्ल्याचा निषेध नोंदवत असून महाविकास आघाडीने देखील केंद्र सरकारला याबाबत जबाबदार धरून पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोड्या मारत निषेध नोंदवला. तसेच पहलगाम येथील हल्ला केंद्र सरकारचे अपयश असून पंतप्रधान व गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा देण्याची मागणी यावेळी महाविकास आघाडीने केली. बदलापूर पश्चिम येथील उड्डाणपुलासमोर सदरचे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, काँग्रेस पर्यावरण विभाग ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप रोकडे, काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे, काँग्रेस शहर सचिव अकबर खान, शिवसेना शहर प्रमुख किशोर पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पक्ष हा इव्हेंट करतो, इव्हेंट. मी स्वतः इथं म्हणजे शुद्ध मनानं सांगतो, भारतीय जनता पक्षाला देशाचं काही पडलं नाही आहे. यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे, प्रधानमंत्री तुमचा आहे, संरक्षण मंत्री तुमचे आहेत, गृहमंत्री तुमचे आहेत. एवढं सगळं असूनही तुमची यंत्रणा फेल्युअर होते. पुलवामाचा अजूनही तुम्हाला पता लागत नाही आहे. पहलगाममध्ये काल काय झालेलं आहे, जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा अशा काही घटना घडल्या जातात. माझं एवढंच म्हणणं आहे तुमच्या माध्यमातून आणि प्रसार माध्यमातून की एवढं सगळं होत असताना प्रधानमंत्री आणि गृहमंत्री करतात काय? तुमच्या यंत्रणा फक्त पक्ष फोडायसाठी आणि बाकीचे घरं फोडायसाठी आणि निवडणूक आयोगासाठी एवढी तत्परता असताना जवळपास 10,000 तिथं यात्रेकरू होते, एक दोन तुमच्याकडे सुरक्षा रक्षक तिथं उभे नव्हते. आणि काल दुःखाची गोष्ट एवढंच आहे की या देशाचे गृहमंत्री जेव्हा तिथं याच्या श्रद्धांजली द्यायला जातात, जे लोक त्यामध्ये शहीद गोळ्या झालेल्या आहेत तिथं रेड कार्पेट टाकला जातो. त्या गृहमंत्र्याला रेड कार्पेट तिथं टाकायची आवश्यकता होती नव्हती. म्हणजे तुम्हाला फक्त या देशाच्या बाबतीत तुम्हाला विचार करायचा नाही आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुम्हाला आणखी सांगतो, भारतीय जनता पक्ष हा सैनिकांच्या नागरिकांच्या मैतावरचं टाळू खाण्याचा हा प्रकार आहे या लोकांचा. आणि भारतीय जनता पक्ष या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचं काहीच योगदान नव्हतं. आज जरी सीमेवर शहीद झाले असतील लोक, काल जरी सामान्य यात्रेकरू मेले असतील, तरी या भारतीय जनता पक्षाला त्यामध्ये फक्त इव्हेंट करायचा असतो. आणि काल फक्त या बदलापूर शहरामध्ये ते नाचायचे बाकी होते, त्यांना बाकीचं काही. आणि माझा प्रश्न आहे त्यांना खुलेआम, तुम्हाला एवढा जर तिथं तुम्हाला कळवळा आला असेल तर 26 लोक जे मेले आहेत त्यांच्या घरी जा तुम्ही श्रद्धांजली व्हायला, त्यांचं दुःख कमी करा. इथं तुम्ही काय नाचताय, इथं तुम्ही काय रॅली करताय? सत्ता तुमची आहे, आमदार तुमचे आहेत, खासदार तुमचे आहेत, गृहमंत्री तुमचे आहेत, संरक्षण मंत्री तुमचे आहेत, पंतप्रधान तुमचे आहेत. एवढा असूनही एवढे असे प्रकार या देशामध्ये घडतात तर पुढे काय होणार आहे?
एक साधा माझा प्रश्न आहे की जेव्हा असे काही प्रकार घडले जातात त्याच्यावरती पिक्चर काढले जातात. मी आज तुला सांगतो की जी घटना घडलेली आहे आज 6 महिन्यावरती याच्यावरती एखादा पिक्चर निघेल आणि तो बरोबर निवडणुकीच्या काळामध्ये प्रसारित करण्यात येईल. मंदिर मस्जिद याच्याशिवाय येते का यांना? आज ते सांगतात की तुम्हाला तिथं मुस्लिम लोकांनी ते घडवून आणलं असेल त्या लोकांनी, पण सर्वच मुस्लिम हे असे दहशतवादी प्रवृत्तीचे नाही आहेत. या पुलगावमध्ये काल जे झालेलं आहे तिथं स्थानिक मुस्लिम लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे. हे आम्हाला कानावर आलेलं आहे, हे आम्ही फोन करून विचारणा केलेली आहे आणि टीव्हीवरती पाहिलेलं आहे. भारतीय जनता पक्षानं ह्या अशा वात्रट गोष्टी हिंदू मुस्लिम मंदिर मस्जिदमध्ये भांडणं लावून बंद करावे, कारण की 3% जरी तुमच्याकडे फालतू मीडिया असली तर 97% जागृत जनता हे आता उघड्या डोळ्यानं बघताय की तुम्ही या भारताच्या जनतेशी कसा व्यवहार करताय.
आज या ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे देखील जाळण्यात आलेले आहेत. कशा प्रकारे आंदोलन करण्यात आलं? काय तुमची एकंदरीत मागणी महाविकास आघाडीच्या?
काल <clears throat> काश्मीरमधील पहलगाम सिटीमध्ये जो अतिरेकी हल्ला झाला त्यामध्ये सर्वप्रथम जे 27 भारतीय जे शहीद झाले त्यांना सर्वप्रथम मी या ठिकाणी आघाडीच्या वतीने श्रद्धांजली व्यक्त करतो. कालचा जो हल्ला झाला तो एक हत्याकांड असं म्हणायला हरकत नाही. यापूर्वी देखील एक सैनिकांच्या बाबतीत हत्याकांड घडला होता, असा हत्याकांड हा घडलेला आहे. हा जो जी दहशतवादी संघटना आहे त्या संघटनेचा उपप्रमुख जो आहे त्याने या 3-4 दिवसापूर्वी एक जाहीर वक्तव्य केलं होतं. जाहीर वक्तव्य करून एक प्रकारे त्यांनी भारत या मोदी सरकारला एक प्रकारे चॅलेंज केलं होतं की ही जी घटना आहे ती घडणार आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला माहिती असताना तुमची जी सुरक्षा यंत्रणा आहे, तुमचा जो गुप्तचर यंत्रणा आहे ती कुठं माती खायला गेली होती. जर तुम्हाला एवढा मोठा प्रकार आणि एवढा मोठा दहशतवादी संघटनेचा जो प्रमुख आहे तो जर खुल्या मंचावरती जर तुम्हाला धमकी देत असेल आणि अशा प्रकारचे जे प्रकार घडणार आहेत याची तुम्हाला माहिती देत असेल, असे असताना देखील जर तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा पुरवत नसाल तर जे संरक्षण मंत्री आहेत आणि जे गृहमंत्री मोदी आहेत यांनी तातडीने राजीनामा दिला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. या काश्मीरमध्ये हा जो काश्मीरचा जो प्रश्न आहे हा जो फार नवीन प्रश्न नाही आहे. हा फार जेव्हा भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हापासूनचा हा प्रश्न आहे ना, तो आत्तापासून तो भिजत पडलेला आहे. या ठिकाणी काश्मीरच्या संदर्भाने जो 370चा कलम हटवला गेलेला आहे त्यानंतर खरं म्हणजे त्या ठिकाणी जास्तीत जास्त वातावरण चिघळत गेलेलं आहे. आणि 370 कलम जे हटवलं आहे ते कशासाठी हटवलं आहे? फक्त ते अडाणी आणि अंबानीसाठी हटवलेलं काय? हा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. म्हणून तिथला जो राग आहे त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचा जो राग त्या ठिकाणी निघालेला आहे.
आणि त्या ठिकाणी सांगितलं जातं की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या हल्लेखोर सांगत होते का तुम्ही कलमा बोलून दाखवा किंवा तुम्ही हिंदू आहेत का असं बोलून तुम्हाला मारलं, परंतु ही सगळी अफवा आहे. या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये दुही कशी निर्माण होईल असा प्रकार घडवण्याचा प्रयत्न काही हिंदुत्ववादी संघटना करत आहेत. कारण त्या ठिकाणी घडलेल्या प्रकारानंतर जास्तीत जास्त मुस्लिम समाज त्या ठिकाणी हिंदूंच्या मदतीला आला होता आणि जास्तीत जास्त मुस्लिम तिथल्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी ज्या हिंदूंच्या ज्या महिला होत्या किंवा जे संकटात ज्या अडचणीमध्ये सापडले होते त्यांना पुन्हा या ठिकाणी येण्यासाठी जास्तीत जास्त मदत केलेली आहे. तर असा सगळा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे, केवळ हिंदू आणि मुस्लिम आणि असा प्रकार या ठिकाणी घडलेला असल्याकारणाने यावर लक्ष न देता आपण या काश्मीर मुद्द्यावरती सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजेत. जर तुम्हाला ते जमत नसेल तर मोदी आणि शाह यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे.
पहिल्यांदा मी या ज्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि जे मृत पावलेल्या व्यक्ती आहेत त्या सर्वांना श्रद्धांजली वाहतो माझ्या सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून. आणि इथे बोलायला गेलं तर या जे सरकार बसलेलं आहे त्या सरकारने जबाबदारी घ्यायची सोडून ते निदर्शनं करतात. यांना विरोधी पक्षात राहण्याचा अधिकार आहे. ॲक्च्युली जे विरोधी पक्षाचं काम आहे ते ते स्वतः करतात. मग तुम्ही सत्तेत असताना तुम्हाला निदर्शनं करायची गरज काय पडते? आज तुम्ही म्हणताय हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद, तुम्ही जेवढे हिंदुत्वाचा पुरस्कार करताय मग तुम्हाला कुठेतरी हिंदूंचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेता का आली नाही? मग त्या 26-27 हिंदूंना का मारण्यात आलं? मग त्याची जबाबदारी कोण घेणार आहेत? जर का हिंदूंवर अत्याचार होत आहेत आणि तुम्ही जर हिंदुत्ववादाचा पुरस्कर्ते आहात आणि आम्हीच मोठे हिंदुत्ववादी आहात हे जर म्हणताय, मग त्या यांना वाचवण्याची जबाबदारी तुमची नव्हती का? की अशा गोष्टी व्हाव्यात आणि त्याच्यावर आम्ही मतं मिळवावी हाच तुमचा उद्देश असतो का नेहमी? काल परवा जैन मंदिरावरनं 19 तारखेला मुंबईत जैन मंदिरावरनं भाजपचेच आमदार पराग आडवाणी यांनी मोर्चा काढला होता. आज सत्ता मुंबई महापालिकेत आज प्रशासक बसला आहे, तो कोणाच्या आदेशावर चालतो? मुंबई महाराष्ट्रात सत्ता कोणाची आहे? केंद्रात सत्ता कोणाची आहे? आणि तुम्ही जर का विरोधात मोर्चे काढताय, कोणाविरुद्ध काढतायत? नक्की तुमचं चाललंय काय? तुम्हाला विरोधी पक्षात बसण्याची हौस असेल तर विरोधात जा, राजीनामे द्या. आणि या दहशतवादी हल्ल्यात जे प्रकार घडलेला आहे त्याच्याबद्दल मोदी शाह यांना माझं सांगणं आहे, आपण जर हिंदुत्ववादी आहात, आपल्याला हिंदुत्व म्हणून इथे सरकारवर बसायचं आहे, हिंदूंचं राज्य आणायचं आहे, तर मग हिंदूंचं रक्षण करायलाही शिका. आणि जर करता येत नसेल तर राजीनामे द्या आणि मोकळे व्हा. सर्वसामान्य पब्लिक हे सत्ता चालवण्यासाठी समर्थ आहेत आणि ते नक्कीच सत्ता चालवतील.
सर्वप्रथम काश्मीरमध्ये पुलवामा इथं झालेला भयाड हल्ल्याचा मी भारतीय नागरिक म्हणून त्याचा निषेध करतो आणि जेवढे आपले 28 भारतीय नागरिक शहीद झालेले आहेत त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करतो. सर्वप्रथम मी या देशाचे गृहमंत्री आणि या देशाचे पंतप्रधान या दोघांचाही राजीनामा मागतोय, कारण आज तुम्हाला संसदमध्ये पूर्ण बहुमत असतानाही 2019ला पण भेटलं होतं, आत्ताही भेटलेलं, आणि वारंवार हे काश्मीरमध्ये जे हल्ला होतात आहे हे कशामुळे होतात आहे? तुम्ही नरेंद्र मोदीची 56 इंच जी छाती होती ती छाती गेली कुठं? 2016ला जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं, भाइयों बहनों मैं नोटबंदी कर रहा हूँ, इस नोटबंदी से आतंकवाद का कमर तुट जाएगा. मग का नाही कमर तुटली यांची? 370 कलम हटवलं, ते बोले भाइयों बहनों 370 कलम हटाने पे देश में शांती आएगी. कुठे गेली शांती? कुठे गेली काश्मीरची शांती? आणि त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह यांना मी विनंती करतो, साहेब तुम्ही गृहमंत्रीपद सोडून द्या, तुम्ही फोडाफोडीचा कुठला एक मंत्रालय स्थापित करा आणि त्याचा तुम्ही एक कॅबिनेट मंत्रीपद घ्या. का तुम्हाला वेळच नाही आहे? तुम्हाला शिंदे गट, ठाकरे गट, अजितदादा पवार गट, शरद पवार गट हे फोडाफोडी, खासदार फोडाफोडी, आमदार फोडाफोडी, काँग्रेसचे नेत्यांच्या फोडाफोडी, ED CBI याच्याकडे तुमचा जास्त लक्ष आहे, तुम्ही तिथंच लक्ष द्या. आणि मेहरबानी करून एक देशाला पूर्ण गृहमंत्रीचा आपल्याला गरज आहे, जो पूर्ण देशासाठी तो बघू शकतो, सीमा संरक्षण करू शकतो, अशा गृहमंत्रीची गरज आहे. या गृहमंत्री अमित शाह काल जिथे श्रद्धांजली अर्पित करत होते तिथे यांच्यासाठी रेड कार्पेट टाकला होता. शर्म वाटते आम्हाला भारतीय म्हणून. आज तिथं श्रद्धांजली चालू आहे आणि एक गृहमंत्रीसाठी तुम्ही रेड कार्पेट टाकता. या गृहमंत्रीचा पोरगा जय शाह दुबईमध्ये शाहिद अफ्रिदीसोबत मांडीला मांडी लावून तिथे क्रिकेट मॅच बघतोय, पॉपकॉर्न खातोय, बिर्याणी खातोय. लाज वाटते एक इंडियन म्हणून आम्हाला की तुमचे पोरं तिथं पाकिस्तानीसोबत तिथं मांडीला मांडी लावून गाऊन मॅचचा आनंद घेता आणि इथं आमचे नागरिक शहीद होतात. ते मी या दोघांचा राजीनामा मागतोय आणि माझे शब्द संपवतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.